नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला नेहमी चांगलं चांगलं मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जसं की मी प्रत्येक पेशंटला माझ्या शॉकवेव्ह थेरपी ॲडवाईस करतो आणि शॉकवेव्ह थेरपीवर माझा जास्त भरोसा आहे, कारण की ही जर्मनीची लेटेस्ट टेक्नॉलॉजी जी आपल्या भारतामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. कारण आज पण म्हणजे ही जी मशीन घेतली मी कोरोनाच्या काळामध्ये, ही भारतातील पहिली मशीन आहे शॉकवेव्ह थेरपी, ज्याला मी फोकल शॉकवेव्ह थेरपी म्हणतो. ह्या थेरपीमुळं आजपर्यंत मी 1 लाखाच्या वर रुग्णावर उपचार केलेले आहेत. सगळ्यांना रिझल्ट खूप छान आलेले आहेत. यासाठी माझ्याकडं फॉरेनहून पण लोक येतात. पण ह्या शॉकवेव्ह थेरपीबरोबरच जर तुम्ही आयुर्वेदिक जे हर्ब्स माझ्याकडे आहेत, जे अल्फाजेन कॅप्सूल आहेत, व्हिगोमॅक्स कॅप्सूल आहेत, याच्यामध्ये 6 ते 7 घटक आहेत, याच्यामध्ये 6 ते 7 घटक आहेत. हे प्युअर आयुर्वेदिक औषधी चांगल्या कंपनीकडून आम्ही तयार करून घेतलेली आहेत. ही जर तुम्ही शॉकवेव्ह थेरपी बरोबरच जर याचा तुम्ही रेग्युलर जीवनामध्ये तुम्हाला laingik samsya असो या नसो, जर सकाळ संध्याकाळ एक एक, सकाळ संध्याकाळ एक एक जर याचं अवलंबन जर तुमच्या आयुष्यामध्ये केलं तर तुम्हाला केव्हाच laingik samsya उद्भवणार नाही. कारण की छोटे मोठे अडथळे हे तर शॉकवेव्ह थेरपी दूर करणारच आहे, नवीन रक्तवाहिन्या तयार करणार आहे, पण त्याचबरोबर त्या रक्तवाहिन्यामध्ये, इंद्रियामध्ये, तुमच्या नसामध्ये ताकद देण्याचं काम हे आयुर्वेदिक हर्ब्स करणार आहेत. म्हणून मित्रांनो, जर शॉकवेव्ह थेरपी बरोबरच जर तुम्ही अल्फाजेन आणि व्हिगोमॅक्स या कॅप्सूल आणि अल्फाजेन ऑइलची मसाज हे जर तुम्ही केलं तर याचे रिझल्ट एकदम 100% तुम्हाला मिळणार आहेत. आणि मला खात्री आहे की तुमचा जो माझा विश्वास आहे तो विश्वास मला मेंटेन ठेवायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या, क्लिनिकला माझी अपॉइंटमेंट घेऊन भेट द्या, कारण की मी खूप व्यस्त असतो. अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊ नका, कारण की माझ्या गर्दी असल्यामुळं मी तुम्हाला जितका वेळ द्यायला पाहिजे तितका वेळ केव्हा केव्हा देऊ शकत नाही. तर अपॉइंटमेंट घेऊन केव्हाही माझ्या कोणत्याही क्लिनिकला तुम्ही भेट द्या, तर मी तुम्हाला चांगलं चांगलं मार्गदर्शन करून लवकरात लवकर तुमचा उपचार कसा होऊ शकतो आणि तुमचा पैशांचा खर्च पण कमीत कमी कसा होईल याचा पण मी विचार करून मी तुम्हाला चांगलं ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करतो. धन्यवाद.